देवाची स्तुती असो. आज डोंगरावरच्या प्रार्थनेमध्ये तुमचं स्वागत. चौदा दिवस उपास प्रार्थना झालेले आहेत आणि पंधरावा दिवस उद्या लागणार आहे. या दिवसामध्ये परमेश्वराने शक्ती पुरवली आणि एकांतामध्ये येण्याची संधी दिली. तुम्ही सर्वांनी प्रार्थना केल्या त्याबद्दल परमेश्वराचे आभार. यावेळेस एक वचन मी आपणासाठी वाचतो. प- योहानाचे पहिले पत्र चौथा अध्याय आणि एकोणावीस आणि वीस वचन. पहिल्याने त्याने आपल्यावर प्रीती केली म्हणून आपण प्रीती करतो. मी देवावर प्रीती करतो असे म्हणून जर कोणी आपल्या बंधूचा द्वेष करील तर तो लबाड आहे. कारण डोळ्यापुढे असलेल्या आपल्या बंधूवर जो प्रीती करत नाही त्याला न पाहिलेल्या देवावर प्रीती करता येणे शक्य नाही. एकवीस वचन, जो देवावर प्रीती करतो त्याने आपल्या बंधूवर प्रीती करावी ही त्याची आज्ञा आपल्याला आहे. या ठिकाणी म्हटलेलं आहे की पहिल्याने त्या देवाने म्हणजे येशू ख्रिस्ताने आमच्यावर प्रीती केली. आम्ही त्याला निवडलं नाही तर त्याने आम्हाला निवडलं आणि त्याने आमच्यावर प्रेम केलं आणि मग नंतर आम्ही त्याच्यावर प्रेम करतो. पण जर आम्ही म्हणतो की हा माझं देवावरती प्रेम आहे, मी देवावरती प्रीती करतो, पण देवावरती प्रीती करतो असं म्हणत असताना जर आमच्या डोळ्यासमोर दिसणारे आमचे बंधू, भाऊ, बहिणी यांच्यावरती जर आम्ही प्रीती करत नाही आणि त्यांचा द्वेष करतो तर आम्ही जे बोलतो त्या ठाई आम्ही लबाड ठरतो. कारण की जर कोणी बंधूचा द्वेष करील तो लबाड आहे, कारण डोळ्यापुढे असलेल्या आपल्या बंधूवर जो प्रीती करत नाही त्याला न पाहिलेल्या देवावर प्रीती करणे शक्य नाही. म्हणून मला सर्वांना सांगायचंय की जे आसपास आमच्या लोक वावरतात किंवा दिसतात, आम्ही देवावरती प्रीती करतो म्हणतो, त्यांच्यावरही प्रीती करणं गरजेचं आहे. म्हणून प्रथम आम्ही त्यांच्यावरती प्रीती करावी. जसं देवाने आज्ञा दिली तशी आम्ही प्रीती करावी. त्याने पहिल्याने आम-, आमच्यावर प्रीती केली, मग आम्ही त्याच्यावरती प्रीती करतो. तसेच जे बंधू, जे, जे बहिणी आमच्या समोर आहेत, परमेश्वराने आम्हाला ती आज्ञा दिलेली की आम्ही त्यांचा द्वेष करू नये, तर त्यांच्यावर देखील प्रीती करावी. म्हणून या शेवट आलेला असताना मला हे सांगायचं की देव प्रीती आहे आणि येशूने ते प्रेम वधस्तंभावरती आ-, आमच्यावरती प्रगट केलेलं आहे. तेच प्रेम आम्ही इतरांना द्यावं, लोकांचा द्वेष करू नये, प्रीती करावी आणि जे पछाडलेले आहेत, जे आजारी आहेत, जे त्रासात आहेत अशा लोकांना आम्ही प्रार्थना करावी आणि निश्चित त्यापासून ते सुटका पावतील आणि परमेश्वराचं राज्य त्यांच्यावरती येईल. प्रभू, मी प्रार्थना करतो जे मला ऐकत आहेत, प्रभू जर ते तुझ्यावरती प्रीती करतात तर दिसणाऱ्या लोकांवरती देखील, दिसणाऱ्या आसपासच्या भाऊ बहिणीवर देखील त्यांनी प्रीती करावी असं मन त्यांना दे. द्वेष, राग परमेश्वरा तट फुटी त्यांच्यामधून नसू दे. आणि प्रभू आम्ही सर्वांनी तुझा नियम पूर्ण करावा, तुझ्या आज्ञा पूर्ण करावी असं तू आम्हाला म्हणतो. प्रभू येशू, आम्ही सर्वांना तुझ्या हाती समर्पित करतो. प्रभू येशूच्या नावात मागतो, आमेन. Thank you सर्वांना.